STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे. पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवू की पलूस कडेगाव हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे. पाच फेब्रुवारी काँग्रेसच भारी हे आपल्याला दिसून येईल.
वांगी पंचायत समिती गणाकडून काँग्रेसमधून राजकुवर सूर्यवंशी ह्या मैदानात उतरलेल्या आहेत. त्यांनी गावोगावी प्रचार सुरू केलेला आहे. आज जर बघितलं तर वांगी गावात आहेत त्या, प्रचार त्यांचा सुरू आहे, जोमात सुरू आहे. आज तुम्ही काँग्रेसकडून मैदानात उतरला आहात पंचायत समितीच्या, काय सांगाल?
नमस्कार, मी राजकुवर दीपक सूर्यवंशी, काँग्रेस पक्षाची पंचायत समिती गण वांगी येथून अधिकृत उमेदवार आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन या निवडणुकीत उतरलेलो आहे. तसेच मी शैक्षणिक क्षेत्रात काम करते. राजहंस शैक्षणिक फाउंडेशन मार्फत मी लहान मुलांसाठी विविध स्पर्धा आणि परीक्षा आयोजित करते. याचं कारण असं की आजची ही लहान मुलं म्हणजे उद्याची भावी सुजाण नागरिक बनणार आहेत. त्यासाठी माझी तळमळ आहे, धडपड आहे, यासाठी मी काम करते. तसेच महिला सबलीकरण याच्या अंतर्गत मी माझी मुलगी माझ्या मुलीपासून मी सुरुवात केलेली आहे. आजकाल मुलीं महिला आणि मुलींवर होणारे अत्याचार आपण बघत आहात, तर याचं प्रत्युत्तर देण्यासाठी आपल्या मुली कायम सक्षम पाहिजेत, याच्यासाठी मी माझ्या मुलीला मर्दानी खेळ शिकवलेले आहेत. आणि दा लाठीकाठी असेल, दांडपट्टा असेल, कराटे असेल, यासारखे खेळ मी तिला शिकवलेले आहेत. आणि याच्याबरोबरच मी बाकीच्या महिलांना आणि मुलींना असं या असे शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करत असते. तसेच मी माझं शिक्षण बी एस सी बायोटेक्नॉलॉजी आहे, तर त्या त्या अनुषंगानं मी आणि माझे माझ्या मिस्टरांचं शिक्षण M S C biotech biotechnology आणि माझं बी एस सी बायोटेक्नॉलॉजी आहे. तर आम्ही आमच्या शेतामध्ये विविध प्रयोग करत असतो. त्याच्याच अनुषंगाने आत्ता सध्या आम्ही टोमॅटो पीक घेतलेलं आहे, कलिंगडा सार कलिंगड किंवा आत्ता मी भेंडीसारखे माझे प्रोजेक्ट चालू होते. आणि माझं शिक्षण बी एस सी बायोटेक्नॉलॉजी असल्यामुळं मी इतर महिलांना शे शेतीमध्ये वि विविध पिकं कशी घेता येतील किंवा ऑर्गॅनिक शेती कशी, सेंद्रिय पद्धतीनं शेती कशी करता येईल याच्यासाठी मी मार्गदर्शन करत असते. आणि येणाऱ्या काळात मी मला आपण संधी द्या, मी नक्कीच पंचायत समिती पंचायत समिती म्हणजे महिला सबलीकरणाचा एकदम अतिशय जवळचा विषय आहे. त्यासाठी मी बहु खूप सारं काम करण्याचे माझा मानस आहे, त्यासाठी मी सदैव कार्यरत राहीन.
आज जर बघितलं तुम्ही गटामध्ये फिरत आहात, तुमच्या गणामध्ये फिरत आहात, लोकांच्या काय समस्या आहेत, काय तुम्हाला पुढं करावं असं वाटतंय?
लोकांच्या समस्या म्हणजे काय, आपल्याला थोडंफार रस्ते म्हणा, पाणी, लाईट किंवा शैक्षणिक ज्या गरजा आहेत, मला जास्तीत जास्त शैक्षणिक क्षेत्रात आणि महिला सबलीकरण याच्यासाठी काम करण्याची गरज आहे असं मला वाटत आहे. भारती विद्यापीठाच्या माध्यमातून आपल्या साहेबांनी ते बाळासाहेबांनी काम करतच आहेत, पण अजून थोडंसं काहीतरी अजून त्यात करण्याची किंवा त्यांना हातभार लावण्याचा माझा मानस आहे.
खरं तर पलूस कडेगाव हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, इथं काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
नक्कीच या चांगली परिस्थिती आहे, लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे आणि पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवू की पलूस कडेगाव हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे.
विरोधक म्हणताय की आता वारं फिरलं या गटात, आता तुमचा सुपडा साफ होणार आहे, असा आरोप होतोय तुमच्यावर.
नाही, असं काय बघा, विरोधकांची स्ट्रॅटेजी असते, प्रत्येकाचं मत आहे, ते त्यांचं मत मांडणार. शेवटी पाच तारखेला पाच फेब्रुवारी काँग्रेसच भारी हे आपल्याला दिसून येईल.
आपल्यासोबत ज्येष्ठ व्यक्ती देखील आहेत, आज ताई मैदानात आहेत, काय सांगाल?
ताईंचं आणि ताईंच्या कुटुंबियांचं गेले पन्नास वर्षापासून काँग्रेस पक्षावर अतोनात प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी त्यांच्या सासऱ्यांनी, त्यांच्या आजे सासऱ्यांनी काँग्रेस पक्षाचं उत्कृष्ट पतंगराव साहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे आणि त्या कामाची पोचपावती म्हणून ह्यावेळी नक्कीच पंचायत समितीमधून या उमेदवारांना मिळेल अशी ग्वाही देतो.
आज जर बघितलं तर या ठिकाणी अनेक महिला या प्रचारात सहभागी आहेत, काँग्रेसचं चिन्ह घेऊन त्या लोकांसमोर जात आहेत. ताई, आज इथं तुम्ही फिरताय, काय तुम्ही सांगाल?
काँग्रेस पक्षाने या भागात खूप चांगले काम केले आहे. माझ्यासारख्या खूप लोकांनी शिक्षण घेतलेले आहे आणि सर्वांना नोकरी हा नोकरी व्यवसाय हा उत्प नोकरी करून उत्पन्न करून दिलेला आहे. तर नक्कीच काँग्रेस पक्षाचा विजय होईल.
आज महिलांसाठी काय प्रश्न आहेत का, काय तुम्हाला वाटतंय महिलांसाठी करावं?
महिलांसाठी आता सध्या सेफ्टी पण महत्त्वाची आहे आणि लहान मुलांचं शिक्षण हे पण महत्त्वाचं आहे.
काय सांगाल तुम्ही?
स्वर्गीय पतंगरावजी कदम यांनी काँग्रेस पक्षांनी म्हणजे भरपूर इथं कार्य कार्य केलेलं आहे आणि इकडचा परिसर भरपूर म्हणजे सुजन असं केलेला आहे, त्यामुळं काँग्रेसच इथं भारी आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की पलूस कडेगाव मतदारसंघात काँग्रेसचं या ठिकाणी मोठं काम केलेलं आहे आणि त्याच्या जोरावर आमचा विजय निश्चित होईल असं यावेळी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, वांगी, कडेगाव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.